कोल्हापूर, हातकणंगले आणि सांगलीत उद्या मतदान. मोदी, शाह, योगी येऊन गेले. मुख्यमंत्र्यांनी देव पाण्यात घातले, उत्सुकता शिगेला. बहुचर्चित अशा कोल्हापूर, हातकणंगले आणि SANGLI लोकसभेसाठी उद्या 7 मे रोजी मतदान होत आहे. महाराष्ट्रातील 11 जागांसाठी लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होत आहे. पहिल्या 2 टप्प्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये अपेक्षित मतदानाचा अंदाज न आल्याने तिसऱ्या टप्प्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीकडून झंझावाती प्रचार करण्यात आला. कोल्हापूर, सांगलीमध्ये नेहमी 70% मतदान झालेलं आहे. त्यामुळे उद्या तोच आकडा किंवा त्याहून जास्त मतदान होण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. उन्हाचा विचार करून सकाळच्या टप्प्यात मतदान करून घेण्याला प्राधान्य असेल. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी घणाघाती प्रचार केला. अवघा महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढला आहे. महायुतीने PM Modi, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनाच रिंगणात उतरवलंय. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis तसेच अन्य नेत्यांनी सुद्धा सभांवर सभा घेत पश्चिम महाराष्ट्र पिंजून काढलाय. त्यामुळे सर्वाधिक अंडर करंट असणाऱ्या आणि महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रावर प्राबल्य ठेवणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये होणार तरी काय, याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.